आमच्या वाडीचं गणपती बाप्पाचं विसर्जन एवढं भव्य आणि एवढं सुंदर झालं ना, पूर्ण महिला मंडळाने फुल टू राडा केलेला होता. आता गावाला तर धमाल केली, आता इकडे पण ठाण्याला पण मज्जा करायची होती ना. दुसऱ्या दिवशीच ठाण्याला आलो आणि तिसऱ्या दिवशी मी कोपरखैरणेला गेले नंदुबाईकडं. कारण का कोपरखैरणीच्या मी एवढ्या रीला बघितल्या होत्या गणपती बाप्पाच्या, म्हणलं नाही ह्या वर्षी तर बघायचंच बघायचं, म्हणून गेले नंदुबाईकडं. त्यांच्या बिल्डिंगच्या खालीच एक मंडळ होतं. अरे अरे <laughs> घाबरते बघ ही. हो बरोबर म्हण बिल्डिंगच्या खाली असल्यामुळे तिथं पटकन दर्शन झालं. पहिली सुरुवात रात्री दहा वाजता आम्ही इथनंच केली. जेवण खाल्लं आणि म्हटलं रात्रभर गणपती बाप्पा बघायचे. आई शपथ मान दुखायला लागली ना, मान उंच करून करून. एवढा मोठा गणपती बाप्पा होता ना, एकदम मन प्रसन्न झालं. म्हणलं सुरुवातच एवढी भारी झाली तर पुढं काय बाबा, रात्रभर फुल धमाकाच करायचा. दुसरा त्यांच्या गल्लीच्या बाहेर गेल्यानंतरच, म्हणजे ती गल्लीच असते ना, फुलांचा राजा, ह्याची रील तर मी लय इंस्टाग्रामवर बघितलेली, नंदुबाईला सेंड केलेली. म्हटलं ही हा गणपती बाप्पा कुठं आहे, तर नंदुबाई बोलली आमच्या बाजूलाच आहे. आम्ही कोण कोण गेलेलो बघा, मी, नंदुबाईची पोरं, आपली बारकी सासू आणि नंदुबाईच्या पण त्यांच्या नंदुबाईची मुलगी सायली, अशा आम्ही पाच सहा जण गेलेलो होतो. आणि फुलांचा राजा, इच्छापूर्ती फुलांचा राजा हा गणपती बाप्पा माझा लिस्टमध्येच होता. बघायला गेलो तर म्हणजे ह्याचं म्हणलं जातं की फुलांपासून हा गणपती बाप्पा बघित बनवलेला आहे. म्हणलं हा तर बनवलाच पाहिजे, बघितलाच पाहिजे इको फ्रेंडली गणपती बाप्पा. काय जल्लोषात त्याच्यावरचा पडदा काढला.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती, कोपरखैरण्याच्या इच्छा पूर्तीचा.
सुंदर बाप्पा, सुंदर डेकोरेशन, सुंदर मंडळ, सर्वच कोपरखैरणीचे मंडळ एकदम सुंदर होते. आणि तिथनं बाहेर निघालो, जो पावसाचा जोर एवढा जबरदस्त वा वाढला ना, म्हणलं किती पण पाऊस पडू दे, आज शेवटचा दिवस आहे, गणपती बाप्पा पूर्ण बघितल्याशिवाय राहणारच नाही. तिसऱ्या गणपतीला आम्ही गेलो, पंचमुखी गणपती बाप्पा, तो पण एवढा उंच होता, पण एवढं भारी वाटलं ना आम्हाला, त्याच्या चरणावरती माथा टेकायला भेटला. मी आतापर्यंत दोनच गणपती बघून झालेले होते, पण आम्ही पूर्ण भिजलेलो होतो. छत्रीचा पण काय फायदा नव्हता, डोकं सुद्धा भिजलेलं होतं. पण आता आम्हाला रात्रीचे काहीतरी अकरा बारा वाजायला आलेले आणि गर्दी वाढतच चाललेली, कारण का शेवटचा दिवस होता ना, सगळी पब्लिक बाहेर पडलेली होती, सगळी पब्लिक. आता दोन तिसरा तीन झाले ना, चौथा गणपती बाप्पा हा आर्यांचा राजा. मी काही काही मंडळाची चुकीची नावं घेऊ शकते, पण ही पोरगी बघा ना कसली क्यूट आहे. माझे माझं लक्षच नव्हतं, ती पण व्हिडिओमध्ये बघत होती. पण भारी ह्याचं पण ह्याचं पण ना डेकोरेशन एकदम सुंदर, म्हणजे काय क्लॅरिटी होती. त्या राजाचं दर्शन घेतलं, तिथून बाहेर पडलं. म्हणजे मोठे छोटे सगळे मंडळ आहे ना, आम्ही आलते पालते घातलेले होते. एक तर आमचा पाच सहा जणांचा ग्रुप झालेला होता, सोबत पोरं होती. आता हे कोणतं मंडळ, हा काय काय मंडळाची मला नावं पण माहीत नाही, पण इथं डेकोरेशन काय होतं माहिती आहे का, आता सिंदूर ऑपरेशन झालं ना ते होतं, एवढं भारी होतं ना.
रात्र वाढत चाललेली आहे तसे आमचा उत्साह आणि जोश तर वाढत चाललेला आहे. रात्री दहा वाजता जेवण निघालेलं, दोन तासात तर जेवण आमचं झिरलेलंच होतं. रोषणाई बघा ना, असं वाटत होतं रात्र नाही उजेड सकाळ झालेलं आहे. आम्हाला ना लहानपणीची आठवण झाली. आम्हाला ना लहानपणी ना पप्पा सगळं आम्ही पूर्ण गल्ली एकत्र गणपती बाप्पा बघायला जायचो, तसंच मला आज फिलिंग झालेली. फक्त लहानपणी कसं होतं, मूर्त्या छोट्या होत्या आणि बाजूनं पूर्ण डेकोरेशन, म्हणजे बॉर्डरवरती युद्ध कसं चाललं महिलांचं, म्हणजे असले डेकोरेशन असायचं. तसंच आज मला इथं बघायला भेटलं. ह्या गणपती बाप्पाजवळ नारद मुनी आणि महादेवा ह्यांच्यामधलं संभाषण दाखवण्यात आलेलं होतं. ते आम्हाला एंडच थोडासा बघायला भेटला. परत चौथा पाचवा हा गणपती एवढा क्यूट होता ना, असा मोदक सारखा होता. हा जगन्नाथ म्हणजे आपला कृष्ण अवतार आहे ना जगन्नाथ, त्याची थीम ठेवलेली होती. हा मूर्ती पण सुंदर होती आणि तिथं सत्यनारायणची पूजा आणि महिला मंडळाचे खेळ ठेवण्यात आलेले होते. हे खेळ तर बघण्यासारखे होते आणि एकावरचे एक उखाणे.
माघार कोण घेत? भांडणात एक छान उखाणा.
गणपतीच्या आरतीला मोदकांची गोडी, सुशांतरावांचं नाव घेते, देवा सुखी ठेव आमची जोडी.
खूप छान, धन्यवाद ताई, बसून घ्या. सुखी राहणार.
शंकराच्या पिंडीवर बेल.
थांबा जरा. शंकराच्या पिंडीला आणि भाजीत भाजी मेथीची सरकारी उखाणे चालणार नाही. एका आजीबाईला म्हटलं शंकराच्या पिंडीला, ती नंतर म्हणली महादेवाच्या पिंडीला. हे दोन उखाणे सोडून.
मला जर विचारलं असतं ना, मी पण शंकराच्या पिंडीलाच बोलले असते, कारण का किती पण पाठ करून जावा त्यावेळेस विसरूनच जातं. आतापर्यंत साडेबारा ते पावणे एक वाजलेले होते. खेळ तर बघायची इच्छा पण होती, पण गणपती बघायला भेटली नसते. शेवटची रात्र होती गणपती बाप्पाची. आता कोपरखैरणीचा सुख करता बघायला गेलेलो. बघितले दहा गणपती झाले, दहा.
दहा. नऊ आणि हा दहावा आहे. नाही, हा अकरावा आहे.
हा दहावा
दहावा आहे. अकरा बघ.
भांडत बसा.
आपलं एक ग्लास राम मंदिर. पत्रावळी.
मीच विसरले किती गणपती बोलवा बघितले ते. भाचा म्हणत होता दहा, नंदुबाई बोलत होती अकरा. जाऊ दे, बघितले ते बघितले, पण जी मूर्ती बघल ना ती आवडत होती. आता इथं कशी थीम होती, उज्जैनचे महाकालचं मंदिर कसं आहे तशीच मग थीम होती. नक्की माहीत नाही, पण मला तर तीच थीम वाटली. एकदम जबरदस्त, एकदम जबरदस्त. ही सुद्धा मूर्ती लय भारी होती. अरे म्हणजे असं वाटत होतं उज्जैन तर माझं स्वप्न आहे की मी उज्जैनला कधी जाते आणि महाकालचं दर्शन घेते. पण जाऊ दे, महाकालनं आम्हाला इथंच दर्शन झालं दिलं बरं का. आता तिसरी तिसरी माझी माझ्या फेवरेट लिस्टमध्ये पहिली संत बाळूमामा आहेत ना, त्याच्यावरती काय जबरदस्त थीम ठेवलेलं होतं, काय मूर्ती होती ही. विसर्जनाला मूर्ती आली ना तरी पण एवढी भारी वाटत होती. त्याच्यावरती ती लाईट मारलेली, असं वाटत होतं गणपती बाप्पा आता उतरून खाली येतील. दोघी इकडे येता, इकडे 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 या साईडला.
हा चला व्हिडिओ बनवते चल. पाऊस पडून थांबलेला होता, आम्ही भिजून सुकलेलो होतो. आम्ही पुढे पुढे जात चाललेलो आणि ही मूर्ती बघून तर मी अक्षरशः शॉक झाली. माझं कुलदैवत श्री ज्योतिबा, दख्खनचा राजा ज्योतिबा. बोला
ज्योतिबाच्या नावाने.
चांग भलं. गणपती बाप्पाची मूर्ती, ते पण कुलदैवताच्या रूपात. जयघोष तर झालाच पाहिजे, चांग भलं तर झालंच पाहिजे ना. रात्र सरत होती पण आमचं कोपरखैरणे पालथं घालायचं काय संपतच नव्हतं. म्हणजे आतापर्यंत पूर्ण कोपरखैरणे नाही, आमचा अर्धाच बघून झालेला होता. पोरं लय दमलेली होती, दोन वाजलेले होते, कपडे ओली होती. म्हणलं बास आता बस करूया आणि राहिलेले गणपती उद्या विसर्जनाला बघूया. म्हणलं दिवसाची शेवट, अरे दिवसाचं रात्रीचा शेवट तर झालेलाच आहे, एवढा भारी गोड खाऊनच संपवला पाहिजे. आम्हाला ना सकाळचे चार वाजले बघा झोपायला. पा आम्ही परत रात्री सकाळी ना अकरा बारा वाजता उठलो. आता रात्री का भाज्या आणून ठेवलेल्याच होत्या नंदुबाईनं, नाश्ता बिष्टा काहीतरी अगडम बगडम बनवून खाल्ला, काहीतरी खाल्लं, विसरून गेली हो. परत म्हणलं जेवणाला सुरुवात करायची होती. नंदुबाईला भाजी बिजी साफ करून दिल्या, नंदुबाईने जेवणाला सुरुवात केली. कारण का अंग लेट अकरा बारा वाजता नाश्ता झाला, एक वाजता काहीतरी जेवणाला पण बनवायला सुरुवात केली. पूर्ण दिवस आमचा ह्याच्यामध्येच गेलेला होता. आणि म्हणलं चला थोडीफार मदत पण झाली पाहिजे ना, मजा करायला आले तर काम पण झालंच पाहिजे. थोडीशी साफसफाई वगैरे केली. नंदुबाईमध्ये राहते, त्यांच्यावरती त्यांची जाऊबाई राहते, मग त्यांची पण मुलं तिथंच होती. सकाळचं जेवण बनव बनवलं आणि मंडळाचा गणपती विसर्जनाला चार वाजता निघणार होता. हाय कर. <laughs> हाय कवळ्या आवाजात आहे. परत एकदा. शिडीवरनं उतरलं की आला पाऊस आणि गणपती बाप्पा. आज विसर्जन होतं म्हणून नंदुबाईचा पण उपवास होता आणि काहीतरी गोडधोड नैवेद्याला दाखवायचं होतं, म्हणून नंदुबाईंनी शेवया बनवलेल्या, वरण भात, भोपळ्याची भाजी वगैरे होतो. आता बाजूलाच असलं म्हणून म्हणून म्हटलं चला मी पण येते, दर्शन तरी होईल आणि नैवेद्य पण दाखवून होईल. मस्तपैकी नैवेद्य दाखवायला घेतला. मंडळानं ना बाजूचं डेकोरेशन काढायला घेतलेलं, कारण का ही मूर्ती एवढी भव्य होती ना, ती बाहेर निघायची नाही, म्हणून सकाळीच त्यांनी डेकोरेशन काढायला घेतलेलं.
राघवे सागरात पाषाण तारीले तैसे तुकोबाचे.
हे कपडे घेशील ती नाही दिसत.
हे गजाननाची आवड मोठी धावत आलो वाटी गजाननाची आवड मोठी धावत आलो वाटी गणपती बाप्पा मंगलमूर्ती सदा सर्व.
मोरया मोरया. बाप्पाची शेवटची आरती मंडळामध्ये झाली बरं का. आम्ही खिडकीतूनच आरती केली, कारण का पूर्ण बाप्पाच दिसत होता आम्हाला. आता मग विसर्जनाला निघालेलं होतं. ह्या मंडळाच्या बायका म्हणजे नंदुबाई आणि त्यांच्या मैत्रिणी वगैरे अशा तीस पस्तीस जणींनी ना सेम सेम साड्या घेतलेल्या होत्या मरून कलरच्या, जाम भारी होत्या बरं का. आणि ही नंदुबाईची जाऊबाई, मग काय दोघींनी पण जाऊबाई जाऊबाई भारी एकदम कडकमध्ये तयार झालेल्या होत्या. आता आम्ही चाललो विसर्जनाला. बाप्पा निघालेलाच होता आणि घ-, घराच्या खाली आलो आणि एवढी गर्दी झालेली होती बाबा.
चालू कर लवकर, चालू कर, चालू कर ना. गणपती बाप्पा. वर ये, वर ये, वर ये. बाप्पाच्या मूर्तीवरती जो गुलाल उधळला का नाही, म्हणजे तो टाकला ना, काय सीन होता. आणि असं वाटत होतं साक्षात मारुती बजरंग बली चाललेत, अंगावर काटे उभा राहिले चक्क. ती मूर्ती निघायला वेळ लागणार होती, कारण का उंचच्या उंच भली मोठी होती, ती हळूहळू पुढे जात होती. म्हणलं तोपर्यंत राहिलेली गणपती बाप्पा बघायला जाऊया, म्हणून हा रस्ता क्रॉस करून पलीकडे म्हणजे अर्ध कोपरखैरणीच्या आम्ही पलीकडे गेलेलो. ही मूर्ती तर तीनशे साठ डिग्रीमध्ये गोल फिरवलेली होती आणि त्याच वेळेला बरोबर ना आमचा कॅमेरा चालू नव्हता. अर्धा एक तास झालेला बाहेर निघून, तोपर्यंत पोरं म्हणाले खाऊ पाहिजे खाऊ पाहिजे. मग काय थम्सअप पेप्सी बिप्सी असलं काय खाल्लो आणि चालत होतं. म्हणजे जे गणपती दिसेल ना ते आम्ही बघत होतो. काय प्रत्येक मंडळाचं एक एक वैशिष्ट्य होतं, प प्रत्येक मंडळ भारी होती. म्हणजे तुलना कुणाशीच कोणाशी नाही, फक्त आपलं मनापासून भक्ती ठेवा आणि मस्त तो तो क्षण आहे ना तो एन्जॉय करा. मानलं पाहिजे कोपरखैरणीला आणि कोपरखैरणीतल्या प्रत्येक माणसाला लाईनीत गण गणपती बाप्पा जात होते, एकापाठोपाठ एकापाठोपाठ. ज्या त्या मंडळाचे एकदम व्यवस्थित लक्ष ठेवत होते, नाच गाणं व्यवस्थित, मग प्रत्येक मंडळाच्या बायका वेगळ्या नाचत होत्या, माणसं म्हणजे एवढी भारी सिस्टम होती ना, बास मी थक्क झाली. कुठं जायची गरज नाही, कोपरखैरणीत या आणि एन्जॉय करा. प्रत्येकदा रात्र वाढत चाललेली होती, पण सगळ्यांमधला उत्साह त्याच जोमानं वाढत चाललेला होता. माझी थोडीफार ओळख झाली. आता एकच इच्छा राहिलेली होती की बस मस्तपैकी नाचायचं होतं आणि झाली ना नाचायला सुरुवात. परत एकदा आम्ही सगळे गणपती बघितलेले होते. असं नव्हतं की आम्ही एकाच जागेवर थांबून गणपती बाप्पा बघत होतो, आम्ही सर्वकडे फिरत होतो. ही झालं की तो गणपती बाप्पा बघायचा, तो पुढे गेला की परत रिटर्न यायचं, परत तिसरा बघायचा. हा आहे दत्ता अवतारामधला गणपती बाप्पा आणि खाली होती छोटीशी स्वामींची मूर्ती, म्हणजे स्वामींच्या रूपातलं. शेवटचा गणपती बाप्पा म्हणून आम्ही नमस्कार करून पुढे गेलो तर पुढे द श्रीमंत दगडूशेठ ना त्या अवतारामधला गणपती बाप्पा बघायला भेटला.
तिथून सुरुवात केली तिथूनच शेवट झाला पाहिजे ना. म्हणजे नंदुबाईच्या मंडळाकडून आम्ही विसर्जनाला सुरुवात केलेली आणि पूर्ण कोपरखैरणे पालथा घातल्यानंतर आम्ही परत शेवटी तिथंच आलो. आणि जे पावसाला सुरुवात झाली आणि बजरंगबली आणि गणपती बाप्पाचं रूप पावसामध्ये आणि लाईटीमध्ये असलं जबरदस्त दिसत होतं ना, जाम थकलेलो. मला वाटते अर्धी रात्र झालेली होती, भूक पण लागलेली होती. बिनजेवता पाच वाजता निघालेलो, बिनजेवता घरातनं निघालेलो होतो. बास म्हणलं वडापाव खायचा आणि घरी जाऊन गपचूप झोपायचं. ह्या वर्षी गणपती बाप्पा खूप काही शिकून गेला, खूप काही मज्जा आली. शेवटी एकच, गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या.